जय हिंद, वंदे मातरम. तर मित्रांनो, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु आंदोलन स्थगित करताना त्यांनी त्यांची भूमिका सुद्धा जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर ते असे म्हणाले की Devendra Fadnavis यांचं राजकारण संपवा. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हापासून आंदोलन सुरू केलेलं आहे तेव्हापासून ते प्रामुख्यानं Devendra Fadnavis यांना टार्गेट करतायत. तर Devendra Fadnavis यांना टार्गेट करण्यापाठीमागची कारणं काय आहेत तीच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मित्रांनो, जेव्हापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीकरता आंदोलन सुरू केलं तेव्हापासून त्यांनी Devendra Fadnavis यांना टार्गेट करायला सुरू केलं. तर मुख्य मुद्दा हा हा आहे की Devendra Fadnavis यांनाच त्यांनी का टार्गेट केलं. तर आपण जर पार्श्वभूमी पाहिली तर महाराष्ट्रामध्ये जो सत्ता बदल झालेला आहे, पहिलं महाराष्ट्रामध्ये जे महाविकास आघाडीचं सरकार होतं ते महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं आणि त्याच्या जागी महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आलं. तर महायुतीचं सरकार सत्तेमध्ये येण्यापाठीमागे ज्या काही हालचाली झाल्या त्यामध्ये प्रामुख्यानं shivsena फोडली गेली, शिवसेनेतून शिंदे गट वेगळा झाला आणि shivsena फोडण्यापाठीमागे कोणाचा हात होता हे काही लपून राहिलेलं नाही आहे आणि हे खुद्द Devendra Fadnavis यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. ते सुद्धा बऱ्याच वेळेस ऑन रेकॉर्ड ऑन कॅमेरा ते बोललेले आहेत की मी पुन्हा येऊन म्हणा पुन्हा येईन म्हणालो होतो, मी आलो आणि ते सुद्धा मी दोन पक्ष फोडून आलो. म्हणजेच त्यांनी shivsena तर फोडलीच फोडली, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा फोडली. मग Devendra Fadnavis यांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये जो सत्ता बदल झाला त्याचे प्रमुख सूत्रधार कोण आहेत तर Devendra Fadnavis आहेत आणि भारतीय जनता पार्टी त्याची प्रमुख सूत्रधार आहे हे सर्वांना माहिती होतं आणि ते उघड झालं. मग आता मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यापासून Devendra Fadnavis यांच्या यांनाच टार्गेट करायला सुरू केलं. वास्तविक पाहता Devendra Fadnavis हे उपमुख्यमंत्री आहेत, ajitpawar हे उप उपमुख्यमंत्री आहेत, eknathshinde मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांनी eknathshinde आणि ajitpawar यांना टार्गेट न करता ते वारंवार Devendra Fadnavis यांनाच टार्गेट करू लागले.
तर असं का? तर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा ही गोष्ट ओळखलेली आहे की राज्यातली सत्तेमधली जी काही निर्णय प्रक्रिया आहे त्या निर्णय प्रक्रियेमध्ये Devendra Fadnavis हेच मुख्य आहेत. शिंदे हे नामधारी मुख्यमंत्री आहेत आणि जे काही निर्णय होतात ते सर्व Devendra Fadnavis आणि भाजपाच्या सहमतीनंच होत आहेत. त्यांना हवे असलेले असेच निर्णय सत्तेमध्ये असल्यामुळे ते घेतले जातात आणि तसेच निर्णय राबवले जातात. तर मनोज जरांगे पाटील यांना चांगलं माहिती आहे की जोपर्यंत Devendra Fadnavis मराठ्यांना ओबीमधून आरक्षण देण्याला होकार देत नाहीये तोपर्यंत मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळणं शक्य नाही. मग eknathshinde काहीही बोलो, ajitpawar काहीही बोलो, परंतु मराठ्यांना जर ओबीसीतून आरक्षण हवं असेल तर ते कोण करू शकतं किंवा हा निर्णय कोण घेऊ शकतं, तर ते फक्त Devendra Fadnavisच घेऊ शकतात. म्हणून त्यांनी वारंवार Devendra Fadnavis यांनाच टार्गेट करायला सुरू केलं. हा एक मुद्दा झाला. आता दुसरा मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटील यांची मागणी मान्य होत नाही असं दिसत असताना मनोज जरांगे पाटील यांनी डायरेक्ट Devendra Fadnaviसांना शिंगावर घ्यायला सुरू केलं आणि काल उपोषण स्थगित करताना ते असंही बोलले की Devendra Fadnavis यांचं राजकारण संपवा, असं त्यांनी मराठ्यांना आव्हान केलेलं आहे. तर येणाऱ्या काळात विधानसभेच्या निवडणुकांमध्ये नक्कीच हा मराठा आंदोलनाचा जो जरांगे फॅक्टर आहे तो जरांगे फॅक्टर जसा लोकसभेला भाजपला मारक ठरला तसाच विधानसभेला सुद्धा तो भाजपला मारक ठरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.